बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ज्यावेळी त्याची शुभारंभ झाला त्यावेळी तुम्ही सूचना केलेल्या होत्या की याचा एक टाइम बाउंड कार्यक्रम करून घ्या. काय नेमकं त्या संदर्भात कधीपर्यंत हे सगळं जिल्ह्यामध्ये?
आज ही बैठक आपण झाली. एकूण शाळेत शिकत असलेल्या वयोगट 9 ते 18, 17 या ज्या प्राथमिक शाळेच्या आणि माध्यमिक शाळेच्या ज्या मुली आहेत त्यांची संख्या 2 लाखाच्या वर आहे जिल्ह्यात. त्यांना आपण CSR फंडातून दानशूर व्यक्तीकडून आणि वैद्यकीय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य इतर सगळ्या अधिकाऱ्यांची मदत घेऊन आपण लसीकरणाची मोहीम हातामध्ये घेतली. ही लस अतिशय सुरक्षित आहे. या लसीचा WHOने, ICMRने आणि अनेकांनी संशोधन करून ही लस विकसित केली आहे. मला वाटते ज्यावेळा केंद्राचं बजेट मांडलं गेलं त्यावेळेला सुद्धा निर्मला सीतारामजींनी सुद्धा याचा उल्लेख केला होता. आणि परवा सुद्धा आपल्या ज्या महिला बालविकास मंत्री आहे आदितीताई तटकरे यांनी राज्यामध्ये लस पोचण्यासाठी आपण महत्त्वाकांक्षी प्रकल्प हातामध्ये घेणार आहे. आमच्या कागल तालुक्यातील म्हणजे रामनवमीपर्यंत आमचा कागल तालुका पूर्ण संपेल आणि kolhapur जिल्ह्यात सुद्धा मेपर्यंत शाळा सुट्टी होईपर्यंत संपवण्याचा आपण नियोजन.
शाळा स्तरावर जर ही लस देण्यात येणार असेल तर सुट्ट्या सुरू होण्याच्या आधी हे करावं लागतं.
सुट्ट्या सुरू होण्यापूर्वी आणि ज्या शाळाबाह्य मुली आहेत त्यांनाही जवळजवळ 30-20 हजार आकडा आहे आधी त्यांचा, आम्ही त्यांनाही आणणार.
साहेब, विधानसभेमध्ये खरं तर प्रश्न विचारण्यासाठी नेत्यांकडून, एजंटकडून जे आहे ते नेत्यांच्या एजंटकडून पैशाचा व्यवहार व्यवहार होतोय असं परिणय फुकेंनी खळबळजनक आहे तो आरोप केलेला आहे.
करण्यासाठी पैसे दिले,
कोणाकडून?
नेत्यांच्या प्रश्न
लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतले
पैसे दिले जातात.
एजंटाची साखळी कार्यरत आहे असा आरोप
परिणय फुकेंनी केलेला आहे.
ठीक आहे, परिणय फुके हे भारतीय जनता पक्ष सत्तारूढ पक्षाचेच आमदार आहेत. त्यांनी काहीतरी पुराव्यानिशी केला असेल त्यामुळे मुख्यमंत्री योग्य ती चौकशी करतील. विधान परिषदेचे, विधानसभेचे अध्यक्ष, सभापती त्यांची चौकशी करतील.
सुधीर मुनगंटीवार.
त्यांच्या आमदारांमध्ये प्रचंड नाराजी आहे.
निधी आहे तो कमी दिला जातो, त्यामुळे
त्या ठिकाणी 10,000 कोटींच्या कामाला देखील त्या ठिकाणी कात्री अर्थसंकल्पामध्ये लावण्यात आलेली आहे, असं त्या ठिकाणी आमदारांनी म्हटलेलं आहे. यातून सगळ्या विकास कामांना खीळ बसणार आहे.
नाही, हे बघा, एकूण GDPच्या 3% आपल्याला अर्थसंकल्पामध्ये आपल्याला जो अर्थसंकल्पाचा जो भार आहे तो ठेवायचा असतो. आता त्यामध्ये सगळ्या डिपार्टमेंटची, माझ्या सुद्धा डिपार्टमेंटची 20% कपात ही झालेली आहे. या वर्षीचं बजेट सादर करणं आणि जाहीर करणं ही अर्थमंत्र्यांच्या दृष्टीने अतिशय तारेवरची कसरत होती. अतिशय कौशल्यानं उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी ही पार केली असं माझं मत आहे. वाटते कुठलाही नवीन कर सामान्य माणसावर न लावता असलेल्या साधन सामग्रीमध्ये त्यांनी हे बजेट सादर केलेलं आहे आणि मला वाटतं कुठलीही योजना बंद केलेली नाही.
सर, सुधीर
याच बजेटमध्ये अनेक साखर कारखान्यांना देखील एक अनुदान दिलेलं आहे. मात्र कोल्हापूरच्या विकासासाठी अगदी अत्यल्प निधी आहे तो दिला गेल्याचं पाहायला मिळतंय. कसं पाहताय याकडे?
साखर कारखाना NCMCने जो कर केला आहे त्याला फक्त खत आम्ही शासनाने दिलेलं आहे. आता kolhapur जिल्ह्याला जे आश्वासन दिलेले आहे ते निश्चितपणे आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, सुधीर मुनगंटीवार सध्या राज्याच्या विरोधी पक्षाची भूमिका पार पाडतात असे चित्र निर्माण झाले.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात तुमचा साहेब पाठिंबा.
काल देखील त्यांनी कर्जमाफीच्या विषयावरून सरकारला गच्चा आहेर दिला. याच्या आधी देखील त्यांनी सरकारच्या विरोधात वक्तव्य केले किंवा खडे बोल सुनावण्याचा प्रयत्न केलाय. कसं बघता एकूणच सुधीर मुनगंटीवार यांच्या सगळ्या भूमिकेत?
आणि त्यांनी भाषणामध्ये सांगितलं, मी लोकांची भावना मांडत असताना मी नाराज आहे असं तुम्ही कुठं ऐकतो का? त्याच्यामध्ये हिंदी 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 शेर सुद्धा म्हटलेला आहे आणि त्याबद्दल त्याच्याबद्दल ते एक अतिशय अनुभवी, अतिशय सिनियर असे नेते आहेत. ते नाराज नाहीत, आपल्या भावना ते मांडतात.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात तुम्ही 1000 शेतकऱ्यांचं पत्र मिळवलं, त्या सविस्तर निवेदन काय?
अहो, मुख्यमंत्री भाषण तरी ऐका, ते काय म्हणाले, मी आणि मुश्रीफ साहेब विमानतळावर पोचलो त्यावेळेला हजारो शेतकरी तिथं आम्हाला निवेदन घेऊन आलेले होते, असं त्यांचं भाषण आहे. माझा शेतकऱ्यांच्या बरोबर मी आहे. आता शेतकरीच बदलणार असतील तर माझा नाईलाज आहे.
धनंजय मुंडे यांची जे मंत्री पद काढून घेतलं गेलं, त्यानंतर त्यांच्याकडची जी खाती होती ती अजितदादा आपल्याकडेच ठेवणार आहेत अशा पद्धतीची चर्चा सुद्धा
2 मिनिटं साहेबांचा बाईट होतो, 2 मिनिट थांबा.
ठेवलेले आहे.
अंतर्गत वाद राष्ट्रवादीला टाळण्यासाठी त्यांनी आपल्याकडे ती सगळी खाती ठेवली आहेत.
हे बघा, अशी ज्यावेळा परिस्थिती येते त्यावेळेला जो मुख्य नेता असतो पक्षाचा म्हणजे तो आपल्याकडे ठेवतो.
स्क्रीन
यापूर्वी सुद्धा आपल्या इथे साहेबांकडे 5-6 खाती होती, एकनाथ शिंदे साहेबांकडे 5-6 खाती होती, आता दादाकडे तीनच आहे. आता हे रिकामं खातं कुणाला देणार? पुन्हा आता समजा ते जर निर्दोष झाले म्हणजे काय नाही झालं तर पुन्हा त्याला खातं द्यावं लागेल, त्याला मंत्रिमंडळ घ्यावं लागेल.
भुजबळ साहेबांची नाराजी दूर झाली आहे की नाही अजून?
शक्तीपीठला विरोध जो आहे तो शेतकरी
कारण काल जी काही बैठक अजितदादांनी घेतलेली आहे त्या बैठकीला भुजबळ साहेब उपस्थित
ते जगन्नाथपुरीला गेलेले होते देवस्थानच्या दर्शनाला.
साहेब, खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळत नाही शेतकऱ्यांना, याच्यासाठी एका शेतकऱ्यांना शासनाचा निषेध करत आत्महत्या केलेली आहे.
ती काय मी माहिती घेतली नाही.
साहेब, दुग्ध विकास विभागाला 5 कोटींचा फक्त अर्थसंकल्पात तरतूद केलेली आहे.
गोदावरी नदीचा गोदावरी
दुग्ध विकास विभागाला यंदा तरी गाईच्या दुधाला अनुदान मिळणार काय?
दुग्ध विकास विभागाला.
नाही, बघा, गाईचं दुधाचं ज्या ज्या वेळेला दूध उत्पादकांना फार मोठा फटका बसायला लागतो त्यावेळेला अनुदान दिलं जातं. बजेटमध्ये त्याची काही तरतूद करावी लागत नाही, त्या त्यावेळेला पुरवणी मागणी केली जाते. आता सुद्धा लाडक्या बहिणींना आम्ही पैसे दिले, ते कुठे बजेटमध्ये जाहीर झाले होते, ते नंतरच पुरवणी करून आपण दिले.
साहेब, शक्तीपीठ महामार्गावरनं आज संजय राऊतांनी एक गंभीर आरोप केलेला आहे. या Mahayuti च्या नेत्यांनी कॉन्ट्रॅक्टर लॉबीकडून निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर पैसे घेतलेले आहेत आणि त्यासाठीच हा सगळा शक्तीपीठाचा अट्टाहास चाललेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि आता तुमची भूमिका काय आहे?
म्हणजे एक लक्षात घ्या की निवडणुकीपूर्वी काय घेतलेलं आहे काय नाही त्याची माहिती संजय राऊतना असेल तर ते थोड्या वेळाची जाहीर करतात. परंतु समृद्धी महामार्गामुळे राज्याचा किती मोठा विकास झालेला आहे याची अनेक वेळेला माहिती मंत्रालय म्हणजे आम्हाला विधानसभेमध्ये यापूर्वी दिली गेली आहे. आता शक्तीपीठ मार्गाला लोकसभेमध्ये ज्या ज्या ठिकाणी उमेदवार होते तिथं मतं कमी पडलेली होती. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मला 2-3 ठिकाणी अडवण्यात आलं होतं. म्हणून मी प्रयत्न करून आम्ही kolhapur जिल्ह्यातल्या सगळ्याच नेते मंडळींनी आपण kolhapurची भूमी संपादनाची प्रक्रिया रद्द केली. त्यानंतर अचानकपणाने काही शेतकरी समर्थनासाठी पुढे येतात. आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आपली जमीन द्यायचं का नाही द्यायचं. म्हणून मी एकदा म्हणालो होतो की आता शेतकऱ्यांनी ठरवायचं काय करायचं. आता पाचपट रक्कम दिल्यानंतर आणि जर शेतकरी तयार होणार असतील तर मग आम्ही लढ्यामध्ये पुढाकार घेऊन आम्ही जे केलेलं आहे याबद्दल आम्ही त्यांना विचारू इच्छितो, असं काय केलं तुम्ही? आता समृद्धीच्या मार्गाला सुद्धा पहिला विरोध होता, नंतर पाचपट रक्कम जाहीर केल्यावर समृद्धीला लगेच शेतकऱ्यांनी घेऊन रिकाम केलं. माझं मत आहे शेतकरी यात ठेवलं पाहिजे की जमीन द्यायची की त्याचा विरोध आहे, आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत.
साहेब, kolhapurच्या कृष्णा भोसले जळाले आणि त्यानंतर शेंगा पार्क जुन्या
म्हणजे सेना पार्कमध्ये जुन्या इमारत आता काय नाही, म्हणजे आमचं सगळ्या नवीनच आता आम्ही बांधलो. आता बाकीची जी जुनी इमारत होती काय केली त्याची मी काही माहिती घेतली नाही.
सर, काल शक्तीपीठच्या संदर्भात जो काही मोर्चा मुंबईमध्ये झाला, त्या मोर्चामध्ये जयंत पाटलांनी एक वक्तव्य केलं, माझ्यावर विश्वास ठेवू नका, माझी काही गॅरंटी या सगळ्यामध्ये घेऊ नका. काय याचा अर्थ घ्यायचा? सहकारी राहिले ना
म्हणजे ते जयंत पाटलांना विचारलं पाहिजे. एक मात्र गोष्ट ठळकपणानं माझ्या लक्षात आलेली आहे, तुमच्याही लक्षात आली असेल, विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर Mahayuti ला प्रचंड यश लाभल्यानंतर जयंत पाटील साहेबांना नाराज आहे ते नक्की. मला एकदा ते नागपूरला बोलून त्यांनी दाखवलं होतं, मुश्रीफ साहेब माझं मन कशात लागत नाही असं ते म्हणाले होते.
चालू सगळीकडे
कुणामुळे हे मन लागत नाही काय बोलले होते का पक्षातल्या?
आता मला काय वाटतं की 5 वर्ष ही सगळं टिकवणं, पक्ष टिकवणं सत्तेत नसताना ही फार अवघड गोष्ट आहे.
शेतकऱ्यांनी महामंडळाने शेरा
मला वाटतं त्यांना त्याची कल्पना आली, जाण आली असावी.
मन लागत नाही, मन परिवर्तन होणार का मग?
आता ते त्यांना विचारलं बरं ना,
महाराष्ट्र प्रदूषण मंडळानं गोदावरीचं पाणी नाशिकमधलं पिण्यायोग्य आहे असा एक शेरा त्या ठिकाणी दिलेला आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून इथल्या प्रदूषणाचा मुद्दा आहे. मात्र अशा पद्धतीचा शेरा दिल्यानंतर खरं तर अनेकांनी संताप व्यक्त केलेला आहे. एकीकडे दूषित पाणी दिसते तरी देखील अशा पद्धतीची शेरे महामंडळाकडून येते.
खरोखर याची माहिती मी काही घेतली नाही, फक्त माझ्या संबंधित विषय जरा विचारलं तर बरं होतं.
साहेब,
राज्यभरामध्ये
मटणाच्या दुकानाला मल्हार नाव देऊ नये अशा पद्धतीच्या अनेक ग्रामस्थांनी त्याला विरोध केलेला आहे. मल्हार सर्टिफिकेशन बाबत काय नेमकं
आणि त्याला जोडूनच साहेब की नितेश राणेंनी म्हटले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम मावळे नव्हते.
मावळे नव्हते, कसं बघतात?
याबद्दल अजितदादांनी सुद्धा काल तिथं वक्तव्याचा समाचार घेतलेला आहे. मी एकदा नितेश राणेंना भेटून याबद्दल सगळी कल्पना देणार आहे, त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे.
साहेब राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावरती
नाही, हे बघा, पानसरे साहेबांचं पुस्तकच आहे याबद्दल, त्याबद्दल ते पुस्तक आहे. काल अजितदादांनी ते केलेलं आहे. नितेश राणे माझे चांगले मित्र आहेत, मी त्यांच्याशी चर्चा केली.
मल्हार सर्टिफिकेशन बद्दल काय नेमकं?
नाही, त्याबद्दल त्यांनी जे म्हणले ते मल्हारवाल्यांनी विरोध केला आहे ना त्याला, त्या सगळ्या विषयावर मी एकदा नितेश राणे यांची चर्चा करणार आहे.
साहेब, राज्यभरामध्ये बनावट पनीर आहे ते मोठ्या प्रमाणावरती वापरलं जात आहे. खरं तर विधानसभेमध्ये सुद्धा काही आमदार आहेत ते घेऊन आले होते. कसं पाहता याकडे काय कारवाई झाली असं वाटतं?
नाही, हे खरं आहे. आणि जे पनीर आहे ते फार बनावट केलं जाते, ते बनवलं जाते, विकलं जाते आणि लोक खातात. यासाठी आमचं जे फूड अँड ड्रग खातं आहे त्यांनी सतर्कता बाळगण्याची गरज आहे आणि अशा गोष्टींना पायबंद घालण्याची गरज आहे.
साहेब, कागलच्या शाहू हॉलच्या जागेसंदर्भात आता काय पुढे निर्णय घेणार आहात किंवा दुसरा पुन्हा
का
काय झालं ते कुठपर्यंत गेले ते?
काय काय नेमकं चालू?
आता हे बघा, शाहू हॉल 100-150 वर्षापूर्वी नगरपालिकेच्या ताब्यात अनेक कार्यक्रम झालेले आहेत. मला वाटते विक्रमसिंह राजे असताना सुद्धा कार्यक्रम झाले. आता त्यांच्या पूर्वजांनी ती जागा दिलेली होती आणि आता जागा आपल्याला द्या असं म्हणणं कितपत उचित आहे. म्हणून मी त्यांना विनंती केली होती या विकास यात्रेत सामील व्हा आणि फक्त आपली इस्टेट सांभाळणं किंवा हे आपलं काम नाही, म्हणजे जनतेचं हित हे आपण काम केलं. जर समाजकारणामध्ये आपण राजकारणात लक्षच घातलं असेल तर समाजाचं हितही बघण्याची आवश्यकता.
मुश्रीफ साहेब, कालच CPR मध्ये एका डॉक्टरला मारहाण झाल्याचा प्रकार घडलेला आहे.
होळीचा सण आता आहे, मात्र
कालच CPR मध्ये अपघात विभागामध्ये एका डॉक्टरला मारहाण झाल्याचा प्रकार घडला आहे. अनेक वेळा असे प्रकार देखील घडत आहेत. कसं पाहता आणि काय कारवाई झाली पाहिजे आता?
नाही, यामध्ये आम्ही चांगले सिक्युरिटी गार्ड दिलेले आहेत, लगेच पोलीस स्टेशन चौकी देत आहे आणि लगेच माहिती घेऊन त्याची कारवाई, योग्य ती कारवाई केली जाईल आणि डॉक्टरना संरक्षण दिलं जाईल.
होळी सण आहे, मात्र त्या ठिकाणी लाऊडस्पीकरचा मुद्दा त्या ठिकाणी पुन्हा पुढे केलेला आहे, त्याचे नियम केलेले आहेत. यावरतीच आदित्य ठाकरेंनी एक पोस्टवरून सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का म्हटलेलं आहे, कारण अनेक सणांवेळी ही बंधनं असतात, मात्र आता हे हिंदूंच्या सणावरती केलेलं आहे.
त्यांची काही मला माहिती नाही. परंतु स्पीकरबद्दल परवानगी काढणं ही पोलिसांची परवानगी असल्याशिवाय करता येत नाही. किती डिसिबल आहे हे सुद्धा सुप्रीम कोर्टानं निर्देश दिलेले आहे, त्याप्रमाणे लावणं गरजेचं आहे.
तर Mahayuti सरकार आल्यानंतर कर्जमाफी आणि 2100 रुपये लाडक्या बहिणींना देणार असं म्हटलं होतं जाहीरनाम्यात, आता अजून 2100 रुपये मिळाले नाही.
बघा, आम्ही अनेक वेळा आम्ही सांगितलेलं आहे, आम्ही लाडक्या बहिणींची फसवणूक करणार नाही आणि जाहीरनामा हा 5 वर्षासाठी आहे. आम्ही योग्य वेळेला 2100 रुपये करणार आहोत आणि योग्य वेळेला कर्जमाफी करणार आहोत.
साहेब
याची चिंता कुणी करण्याची गरज नाही, आम्ही ते योग्य वेळेला करणार आहोत.
साहेब, शेवटचा प्रश्न. शाहू हॉलच्या जागेबाबत अजूनही समरजित घाटगे आग्रही दिसत आहेत. तो गट नंबर जो आहे तो कोणता आमच्या नावावर आणि ज्या कारणासाठी ती जागा दिलेली होती त्या कारणासाठी आता त्याचा वापर होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मग काय काय नेमकं
शाहू हॉलचा होत नाही, शाहू हॉलचा होत नाही वापर. पोलीस स्टेशन नाही तिथं, जिल्हा परिषद दवाखाना नाही तिथं. 100-150 वर्षापूर्वी ठीक झालं, शाहू छत्रपती शाहू महाराजनी दिलेल्या जमिनी काढून घेतल्या, त्या धनगरांना दिलेल्या आहेत, दलितांना दिलेल्या आहेत. तो शाहू महाराज कुठं आणि हे कुठं?
मग त्याच्यावर काय न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे?
नाही, आता न्यायालय त्याची मागणी केलेली आहे, ती कोर्टात गेलेली आहे, नगरपालिका कोर्टात गेलेली आहे, जनता कोर्टात गेलेली आहे. आणि कागलच्या विकासासाठी ती जागेची गरज आहे ना. फार म्हणजे पार्किंगसाठी जागा नाही आम्हाला, अनेक गोष्टी त्यातून करता येण्यासारख्या आहे. म्हणजे पूर्वी अनेक कायदे असे झालेले आहेत, अनेक निकाल झाले आहेत, 100-100 वर्ष त्याचा कब्जा आहे, ते कधीच म्हणजे असं ताबा घेण्यात नाही. ठीक आहे, आपण न्यायालयीन लढाई त्यांना अनेक वेळा विनंती करून सुद्धा ते ऐकणारच नसतील तर जनताच रस्त्यावर उतरेल आणि सांगेल.
पहिल्यांदा सिद्धनेर्ली, त्यानंतर आता हे काय त्यांची मानसिकता झालेली असं वाटते तुम्हाला?
तुम्हाला सांगितलं ना, सदाशिवराव मंडलिक, आमचे नेते सदाशिव खासदार, ते म्हणायचे त्यांना सत्ता कशासाठी पाहिजे आहे, त्यांना स्वतःची इस्टेट वाचवण्यासाठी सत्ता पाहिजे, समाजाच्या हितासाठी नको, असं मंडलिक साहेब म्हणायचं. ते मला तंतोतंत खरं आज वाटायला लागलेलं आहे.
Thank you.